नमस्कार सतत तुमचा अपमान करणाऱ्यांना सुतासारखं सरळ करा दहा असे नियम कधी लक्ष दिले का काही लोक फक्त अपमान करायला जन्मलेले वाटतात ते तुमचं मन दुखवतात पण स्वतःला नेहमी बरोबर समजतात ते बोलतात असं नाही की त्यांच्याकडे काही अर्थ असतो तर फक्त त्यांना स्वतःचं अस्तित्व दाखवायचं असतं पण आज आपण त्यांना त्यांच्या लायकीत बसू उलट मार्गाने कारण काही वेळा थेट उत्तर देणं गरजेचं असतं जे त्यांच्या शब्दापेक्षा जास्त बोचतं हे नियम थोडे वेगळे आहेत पण आयुष्य बदलून टाकतील जिथे सर्वजण शांत रहा म्हणतात तिथं आज तुम्ही उत्तर द्या पण स्टाईलमध्ये शिकाल कारण प्रत्येक अपमानाचा शेवट शांततेने होत नाही काही ठिकाणी स्वाभिमानाने उठणं गरजेचं असतं चला तर मग पाहूया हे दहा उलटे पण खरी लायकी दाखवणारे नियम एक अपमान करणाऱ्याला शांत राहून नाही तर शब्दात आरसा दाखवा कधी कधी शांत राहणं हे समजूतदारपणाचं नव्हे तर कमजोरीचं लक्षण ठरतं जे लोक सतत तुम्हाला कमी लेखतात टोचतात किंवा अपमान करतात त्यांना तुमचं मन समजत नाही अशावेळी एक ठाम स्पष्ट आणि स्वाभिमानी उत्तर देणं गरजेचं असतं पण ते उत्तर रागाने नव्हे तर आत्मविश्वासाने द्या जेणेकरून त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल एक वाक्य असं बोला की त्यांना त्यांच्या शब्दाची ताकद आणि मर्यादा समजेल काही लोकांना फक्त आरशात त्यांचं कुरूप बोलणं दिसलं की ते कायमचे शांत होतात म्हणून लक्षात ठेवा योग्य ठिकाणी दिलेलं एक वाक्य हजार वेळा मौन राहण्यापेक्षा जास्त प्रभावी अस्त। दोन टोमना मारला तर विनोदात परत ते द्या काही लोकांना छंदच असतो इतरांना टोचून स्वतःला मोठं दाखवायचा पण अशा लोकांना रागाने नाही तर हसून उत्तर देणं हेच खरं शहाणपण असतं जेव्हा कोणी तुम्हाला टोमना मारतो तेव्हा त्यांच्या बोलण्यावर विनोदी हलकं पण अचूक उत्तर द्या त्यामुळे वातावरणही हलकं राहतं आणि त्यांच्या गर्वालाही चांगला धक्का बसतो विनोदात दिलेले उत्तर टोमण्यापेक्षा जास्त पण त्यात अपमान नसतो म्हणून ते प्रभावी ठरतं असं उत्तर दिलं की तो व्यक्ती पुढच्या वेळी बोलण्याआधी दोनदा विचार करतो लक्षात ठेवा शांत बुद्धीनं दिलेल्या विनोदी प्रत्युत्तर हे रागाने दिलेल्या उत्तरापेक्षा कितीतरी जास्त प्रभाव टाकतं तीन दुर्लक्ष करू नका आत्मविश्वासाने नजर भिडवा कधी कधी शांत राहणं म्हणजे दुर्बलता वाटू शकते पण थेट डोळ्यात डोळे घालून पाहणं हे ताकदीचं प्रतीक असतं जे लोक तुम्हाला कमी समजतात किंवा घाबरवायचा प्रयत्न करतात त्यांना तुमची नजरच उत्तर असते आत्मविश्वासाने नजर, आत्म नजर भिडवा कारण तीच तुमची खरी ताकद आहे तुमच्या नजरेत ठामपणा आणि स्वाभिमान असेल तर समोरच्याला शब्द सापडत नाहीत अशा क्षणी तुमचा एक कटाक्ष त्यांचा अहंकार तोडण्यासाठी पुरेसा ठरतो लक्षात ठेवा शांत राहणं नेहमी योग्य नसतं कधीकधी नजरेतून तुमचं सामर्थ्य दाखवणं गरजेचं असतं तुमचा आत्मविश्वास हा गर्भाचा सर्वात मोठा वार असतो चार त्यांच्या प्रत्येक अपमानाची नोंद ठेवा पण शब्दांनी नाही यशाने ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांचे शब्द यशाच्या आड लपू नका हे hey यश तुमचं उत्तर असेल प्रत्येक टोमणी किंवा अपमान लक्षात ठेवा आणि ते प्रेरणेचे कारण बनवा कंटाळा नव्हे उद्देश बनवा त्या तिरकस वाक्यांची यादी तयार करा आणि ठरवा की प्रत्येक वाक्याचे उत्तर तुमच्या पुढच्या कामातून मिळेल शब्दांमध्ये घालवलेल्या वेळाऐवजी कर्मामध्ये वेळ घालवा परिणामच शेवटी बोलतात तुमची प्रगती आणि उपलब्धी पाहूनच लोकांना समजेल की त्यांनी चुकीची भूमिका बचावली यश हळूच पण पन ठामपणे तुमचा आवाज बनेल आणि तेच त्यांच्या अपमानाला शाब्दिक दंड ठरेल लक्षात ठेवा बदला घ्यायचा असला तरी तो जगण्यासाठी आणि उंचवण्यासाठी असावा विनाशासाठी नाही पाच कधी कधी वाद करा पण शब्दांनी नव्हे नजरेने शांत राहणं हे प्रत्येक वेळी योग्य नसतं कारण काही वेळा गप्प राहणं लोकांच्या गर्वाला खत घालते जेव्हा समोरचा माणूस सतत सीमारेषा ओलांडतो तेव्हा एक ठाम नजरच पुरेशी असते त्याला थांबवायला ती नजर अशी असावी की त्याला तुमचा राग नव्हे तर आत्मविश्वास जाणवला पाहिजे कधी कधी एक वाक्य बोलणं ही गरजेचं असतं मी गप्प नाही म्हणजे कमजोर नाही एवढंच पुरेसं असतं त्यांच्या अहंकाराला तडा द्यायचा कारण खऱ्या ताकदीला ओरडण्याची गरज नसते ती शांत पण ठाम असते तुमचा आत्मविश्वास आणि नजरच त्याच्या उर्मट वर्तनाला उत्तर ठरते म्हणून कधी वेळ आल्यास शब्द नव्हे तर नजरच तुमचा आवाज बनू द्या सहा त्यांना त्यांच्या शैलीत उत्तर द्या काही लोकांना फक्त त्यांचीच भाषा समजते आणि म्हणूनच त्यांना त्यांच्याच पद्धतीत उत्तर द्यावं लागतं जर कोणी सतत टोचत असेल तर त्याच पद्धतीनं पण हुशारीने प्रत्युत्तर द्या रागाने नव्हे पण पन शांतपणे विनोद उपहास किंवा एक कटाक्ष वापरा ज्यात शब्द कमी पण अर्थ खोल असेल कारण काही लोकांना सभ्य भाषेत सांगितलं की ते समजत नाही पण थोडा उपवास दाखवला की लगेच गप्प होतात ही कला म्हणजे बुद्धी आणि संयम याचा संगम आहे असं उत्तर द्या की त्यांना दुखावलंही जाईल आणि तुम्ही छोटंही वाटणार नाही लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही त्यांच्या शैलीत पण स्वाभिमानाने उत्तर देता तेव्हा त्यांचा गर्व आपोआपच कोसळतो लोकांसमोर त्यांना चुका दाखवा काही लोकांना सवयच असते डोळ्यां सगळ्यांसमोर टोचणं अपमान करणं आणि स्वतःला मोठं दाखवणं पण अशा वेळी शांत राहणं म्हणजे त्यांच्या अहंकाराला बळ देणं होय जेव्हा ते सार्वजनिकरित्या अपमान करतात तेव्हा त्यांनाच त्यांच्या भाषेत पण सम्मान राखून उत्तर द्या एकच वाक्य असं बोला की सर्वांसमोर त्यांना त्यांच्या मर्यादा समजतील त्यांचं बोलणं थांबलं पाहिजे आणि तुमचा आत्मविश्वास सगळ्यांना दिसला पाहिजे कारण सार्वजनिक ठिकाणी दिलेलं ठाम उत्तर हे त्यांच्या गर्वाला आरसा दाखवतं असं उत्तर द्या की लोकांच्या नजरेत तुम्ही उंच आणि ते स्वतः त्यांच्या वागण्याने लहान दिसतील लक्षात ठेवा सार्वजनिक अपमानाचे उत्तर नेहमी सार्वजनिक ठामपणानेच द्यायचं असतं प्रत्येक कमजोरी समजू नका नेहमी शांत राहणं आणि सगळं सहन करणं हे चांगलपणाचं नव्हे तर कधी कधी हरवण्याचं लक्षण असतं काही लोक तुमच्या शांततेला भीती किंवा कमजोरी समजतात म्हणूनच गरज पडली तर कटर व्हा कारण प्रत्येक वेळी माफ करणं म्हणजे स्वतःचा अपमान वाढवणं होय कधीतरी ठाम आवाजात बस आता पुरे असं सांगणं गरजेचं असतं हे वाक्य लहान असलं तरी त्याचा परिणाम मोठा असतो जेव्हा तुम्ही तुम्ही मर्यादा आखता तेव्हा समोरच्याला जाणवतं की गप्प राहता पण कमकुवत नाही लक्षात ठेवा स्वतःचा सन्मान जपणं हीच खरी ताकद आहे आणि ती कधीही नम्रतेच्या आड दडवू नका नऊ जे बोलतात त्यांना दाखवा की तुम्ही त्यांच्या मानसिक पातळीवर नाही काही लोकांचं बोलणं इतकं खालचं असतं की त्यावर राग नको तर दया वाटते अशा लोकांना उत्तर देताना तुमचा स्तर कायम उंच ठेवा पण त्यांना हेही जाणवू द्या की तुम्ही गप्प आहात म्हणजे सहन करीत आहात असं नाही त्यांच्या शब्दाचा स्तर जितका खाली तितका तुमचा आत्मसन्मान उंच दाखवा पण त्या उंचीचं प्रदर्शन फक्त शांततेत नाही तर कधी कधी थेट स्पष्ट शब्दातून करा त्यांना जाणू द्या मी तो नाही जो तू समजतोस आणि तू ही माझ्या पातळीचा नाहीस हे वाक्य त्यांच्या विचारसरणीला आरसा दाखवेल लक्षात ठेवा काही वेळा सम्मानाने दिलेलं उत्तर हे हजार अपमानांपेक्षा जास्त ताकदीचं ठरतं स्वतःचं आयुष्य इतकं उठावदार बनवा की त्यांचा अपमान फिका पडेल अपमान आठवणीत ठेवा पण त्यावेळी सुटकेचा राग आणि द्वेष नाही ऊर्जा बनवा तुमचे उद्दिष्ट ठेवा आणि त्यासाठी सतत काम करा प्रत्येक छोटं यश त्यांना घाबरवेल तुमच्या जीवनात आनंद प्रगती आणि स्वावलंबन दिसायला लागलं की त्यांची टीका निरर्थक ठरते लोक तुमचे परिवर्तन पाहतील आणि त्यांच्या शब्दांना राहणार नाही बदला स्वतःला उंच करा हेच खरे प्रत्युत्तर आहे तुमची चमक इतकी वाढवा की ते तुमच्या पाठीवरच्या सावल्यासारखे कायम मागे पडतील कधी कधी गप्प राहणे हा सम्मान नसतो तर स्वाभिमान हरवण्याची सुरुवात असते म्हणून काही लोकांना उत्तर देणं गरजेचं असतं तेही त्यांच्या भाषेत पण आपल्या स्टाईलमध्ये कारण जो माणूस स्वतःचा सन्मान जपतो त्याला कुणीही खाली दाखवू शकत नाही लक्षात ठेवा स्वाभिमान नाही पण आत्मसम्मान कधीच सोडायचा नाही अपमानावर सूट नाही पण शिकवण द्या जेणेकरून ते पुन्हा कुणाचं मन दुखवणार नाहीत तर तुम्हाला ही माहिती हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका धन्यवाद